गुलाबाचे फूल दिसायला ताजे, गुलाबाचे फूल दिसायला ताजे, रावांसारखे पती मिळाले हेच सौभाग्य माझे. रावांसारखे पती मिळाले हेच सौभाग्य माझे. गीतात जसा भाव फुलात तसा सुगंध, गीतात जसा भाव फुलात तसा सुगंध, रावांच्या जीवनात आहे भरभरून आनंद. रावांच्या जीवनात आहे भरभरून आनंद. कमळांचे फूल उमलले तळ्यात, कमळाचे फूल उमलले तळ्यात, रावांचं नाव घेते सुहासनीच्या मेळ्यात. रावांचे नाव घेते सुहासनीच्या मेळ्यात. खळखळ वाहते धबधब्याचे पाणी, खळखळ वाहते धबधब्याचे पाणी, राव माझे राजा आणि मी त्यांची राणी. राव माझे राजा आणि मी त्यांची राणी. राजहंस पक्षी पोहत होते तळ्यात, राजहंस पक्षी पोहत होते तळ्यात, रावांचे नाव घेते माहेरच्या मेळ्यात. रावांचे नाव घेते माहेरच्या मेळ्यात. हृदयात असावे प्रेम, प्रेमात असावा विश्वास. हृदयात असावे प्रेम, प्रेमात असावा विश्वास, राव आहेत माझ्यासाठी खूपच खास. गणपतीला वाहते दुर्वा, विठ्ठलाला वाहते तुळस. गणपतीला वाहते दुर्वा, विठ्ठलाला वाहते तुळस, रावांचं नाव घेण्याचा मला नाही आळस. रावांचं नाव घेण्याचा मला नाही आळस. Like, share, subscribe.